आदित्यजी, धारावी प्रकल्पात जे अपात्र ठरणार आहेत त्यांना रेंटल हाऊसिंगमध्ये ठेवण्यात येणार आहे. त्यांच्यासाठी देवनार डम्पिंग ग्राउंडची जागा जवळपास निश्चित केली जाते आणि जवळपास 2368 कोटींचं टेंडर पास करण्यात आले.
आता तुम्ही बरोबर प्रश्नावर आलात, हेच मी पुढे सांगणार होतो आपल्याला. दोन तीन गोष्टी महत्वाच्या त्याच्यात. धारावीमध्ये आपण पाहिलं असेल, पहिली यादीमध्येच 80% जास्ती लोक अपात्र केली. भाजपकडून किंवा काही ठराविक लोकांकडून प्रचार चालला होता की हे बांगलादेशी आहेत, हे घुसखोर आहेत, पण सगळेचे सगळे लोक ते काठियावाडी होते. वर्षानुवर्ष, जवळपास 150 वर्ष ते मुंबईत त्यांचे पिढ्यानपिढ्या काम करत आलेले आहेत. त्यांना आम्ही मुंबईकरच मानतो, पण त्यांना पहिल्या यादीमध्ये अपात्र केलं कोणी केलं तर अदानीने केलं. आता अपात्र लोकांना म्हणजे 2011च्या नंतरच्या लोकांना अदानीकडूनच घरं विकत घ्यायला लागणार. पण 2000 साल ते 2011 साल ह्यामध्ये जी लोक त्यांच्याप्रमाणे अपात्र आहेत त्या लोकांना ते देवनारच्या डम्पिंग ग्राउंडवर देऊन बसवणार आहेत, कचरा कुंडीवर जाऊन बसवणार आहेत. एकतर असं खरोखर होऊ शकतं का की देवनारचं डम्पिंग ग्राउंड असेल किंवा कुठचंही डम्पिंग ग्राउंड असेल, तुम्ही त्याच्यावर लगेच लोकांना बसवू शकता का? दुसरी गोष्ट म्हणजे हे देवनार डम्पिंग ग्राउंड मुंबई महानगरपालिकेकडून ढापून घेतल्यानंतर आपल्याला आठवत असेल, मी पत्रकार परिषद घेतली होती आणि सांगितलं होतं की आता कचरा कर म्हणजेच अदानी कर हा मुंबईवर लादला जाणार आहे. माझी माहिती ही आहे की ज्या कंपनीला, कारण एकनाथ शिंदे, भ्रष्टनाथ शिंदे दुसऱ्या दोन कंपन्यांना, ज्या दोन कंपन्या, एक चेन्नईची एक हैदराबादची कंपनी आहे, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत होते. सरकार बदललं आणि आता ज्या कंपनीला हे टेंडर मिळालेलं आहे ती कंपनी देखील अदानी समूहाचीच आहे, ही माझ्याकडे माहिती आलेली आहे. म्हणजे एका बाजूला धारावीच्या नावावर, पुनर्विकासाच्या नावावर लाखो लोकांना तुम्ही बेघर करणार, मुंबईतले हजारो एकर जमिनी तुम्ही घशात घालणार आणि तिसऱ्या बाजूला मुंबईकरांवर अदानी कर म्हणजेच कचरा कर लावून तो जो कचरा आहे जो त्यांनी स्वतःच्या खर्चाने स्वच्छ केला पाहिजे, कारण जागा ढापलेली आहे, त्या कचरा साफ करण्यासाठी पण तुम्ही मुंबईचेच पैसे घेणार आहात, मुंबई महानगरपालिकेचे पैसे लुटणार आहात. हे नक्की जे साटलोटं आहे ते आम्ही आज एक्सपोज करत आहोत.